येळ्ळूर मंगाईनगर चौथा क्रॉसला आहे आम्ही आता. आणि इथं साप आलाय. कसं दिसलं दादा साप?
कसं म्हणजे ते पाण्यामत वाटलं म्हणा, खरं ते कसलं आहे माहिती नाही.
नाही नाही, कसं दिसलं तुम्हाला? कवा दिसलं?
रात्री भेटलेलं आहे इथं.
हा, रात्रीपासून आहे ना? रात्रीपासून आहे.
हा, रात्री.
साप हा रात्रीपासून आहे म्हणाले. आणि तेव्हा का फोन केला नाही तुम्ही? ह्या फरचीच्या खाली आहे. आणि आता बघूया कोणता साप आहे. कोण बघ, तुम्हाला काय करत नाही.
नाही, फरची जाड आहे ना.
मला जागा दे.
आवर घे कुठला.
घराडे ये, घराडे. एडिशन एडिशन.
खाली बीळ पिळ असलं तर गावात.
हा, लवकर ये ते एडिशन.
हे बघा, एवढा साप आहे. आम्हाला वाटलेला हाच असणार साप.
बिट्टी.
पाण्याळ म्हणतात ग्रामीण भाषेत त्याला. वेरूळ जातीचा अतिशय रागीट, देशातला सगळ्यात रागीट साप. हे बघा, कसं तोंड हे करून चावायला येतंय. बिनविषारी आहे, विषारी नाही आहे, काही धोका नाही. बेडूक वगैरे खायला येतात. हा साप सहसा कुठं जात नाही, कुठं पळून जात नाही. त्यामुळे रात्रीपासून हा या साप आणि पाणथळ ठिकाणी किंवा अशा ठिकाणी राहतोय हा साप. गटरमधून वगैरे कुठं तर आला असणार. चेकर्ड किलबॅक याचं इंग्लिश नाव आहे. इंग्लिशमध्ये याला चेकर्ड किलबॅक असं म्हणतात. सर्वात रागीट, चावतोय फार, पण विषारी नाही आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. बेडूक असतात इथं आजूबाजूला, ते खायसाठी येतात ते साप, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. आणि हे सापाची खासियत म्हणजे असं गोल गोल फिरतोय, शेपूट कट करून पळून जातोय, आपल्या चमडीमधून एक घाणेरडा वास सोडतोय. सापाची ह्या खासियत आहे, म्हणजे पळ काढण्यासाठी, एक डिफेन्स करण्यासाठी हा साप अशी हरकत करतोय. ठीक आहे, अजून एक कॉल आहे, दुसऱ्या कॉलला जाताना त्यांचा कॉल आहे, त्यामुळे पटकन यांच्याकडे आले. दुसरा कॉल आहे, त्यांनी पण वेट करायला, त्यामुळे जायला पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.